नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी कंद व भाज्या खात होते, म्हणून ऋषीपंचमीला या कंद आणि भाज्या मिळून भाजी केली जाते आणि ऋषीपंचमी ही गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशीच येते. या दिवशी या भाज्या आपल्या स्वकष्टाने उगवलेल्या वापरतात. थोडक्यात काय की बैलांची मेहनत न घेतलेल्या भाज्या नाही घ्यायच्या, माणसांनी मेहनत करून उगवलेल्या भाज्या या दिवशी घेतात. तर आपण बघूया इथे कोणत्या कोणत्या मी भाज्या घेतलेल्या आहे. इथे ज्या श्रावणी भेंड्या येतात श्रावण महिन्यामध्ये ते तीन ते चार घेतले आहे. पाच ते सहा गवाराच्या शेंगा घेतल्या आहे. नऊ ते दहा घेवडा घेतला आहे, घेवड्याच्या शेंगा. एक छोटा टोमॅटो आहे. पाच ते सहा छोट्या छोट्या मिरच्या आहे. तसंच इथे एक गिलकं घेतलेला आहे. छोटासा इथे भोपळा आहे, छोटंसं सुरण आहे आणि इथे एक दोडकं घेतलेलं आहे. तर ज्या आपण स्वकष्टाने उगवलेल्या असतील त्या भाज्या तुम्ही अशा कोणत्या पण घेऊ शकतात. मिरचीऐवजी ज्या तिखट मिरची येते, जर तुम्ही स्वकष्टाने म्हणजे घरात पण लावलेली असेल झाड, मिरचीचं झाड, तर ते तुम्ही घेऊ शकतात. तर चला तर मग अशा आपण लगेच सुरुवात करूया भाजी बनवायला. त्यासाठी इथे मी थोडंसं तेल घेतलं आहे. खरं म्हणजे ही भाजीमध्ये तेल वापरायचं नसतं. ही जी ऋषीपंचमीला जी भाजी बनवली जाते ती बिना तेलाची बनवली जाते, पण इथे मी तेल घेतलं, त्यामध्ये एक टीस्पून मोहरी घातली, एक टीस्पून जिरे घातलेलं आहे. आता ज्या मिरच्या होत्या त्या मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहे. आता नंतर इथे घेवडा जो आहे त्या घेवड्याचे असे छोटे छोटे मी तुकडे करून घेतले आणि हा घेवडा आता सर्वात पहिले याच्यावर तेलावर थोडासा परतून घेणार आहे. तर इथे साधारणतः दोन ते तीन मिनटं मी इथे परतून घेते हा घेवडा चांगला. ही भाजी ना खूप छान लागते, सर्व भाज्या मिक्स असतात ना तर भाजीला चवच खूप छान येते. तसंच आता यामध्ये जो लाल भोपळा होता तो लाल भोपळा मी यामध्ये घालते. आता हा लाल भोपळासुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे एखादी मिनटं. तर इथे एक एक मिनटं झाला, याच्यावर मी झाकण ठेवते, म्हणजे झाकण ठेवल्यावर हा भोपळा थोडासा परतून होईल. तर तुम्ही बघू शकतात इथे मी दोन मिनटं असं परतून घेतलेलं आहे झाकण ठेवून. जास्त एकदम शिजवून नाही घ्यायचं आहे, कारण आपल्याला बाकीच्या एक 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 भाज्या घालायच्या आहे. ज्या भाज्यांना वेळ लागतो शिजायला त्या भाज्या पहिले घालून घ्यायच्या. तर आता इथे हा भोपळा शिजला आहे थोडासा. आता त्यामध्ये जे दोडकं आणि गिलकं होतं, हे दोडकं आणि गिलकंसुद्धा याचं मी अशा प्रकारे छोटे छोटे कापून घेतलेलं आहे. आता हे दोडकं आणि गिलकं दोन्ही पण मी यामध्ये घातलं आहे. आता पुन्हा एकदा हे मिक्स करून ना अगदी दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. झाकणसुद्धा ठेवून परतून घेऊ शकतात.
तर इथे मी तीन मिनटं परतून घेतलं. नंतर आता इथे सुरण सुरणसुद्धा मी इथे कापून घेतलं आहे. सुरण कापताना पहिले हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला तुम्हाला खाज येणार नाही. तर मी इथे कापून घेतलं सुरण आणि सुरण यामध्ये मिक्स केलं. नंतर आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यावर यामध्ये मी हळद घालते. हळद इथे मी पाव टीस्पून हळद घातलेली आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्स करते. ही ऋषीपंचमीची भाजी जास्तीकरून अशीच बिना तेलाची परतून घेतात, थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये परतवली जाते. तसंच आता हे मी चांगलं मिक्स करून घेते आणि हे एक ते दोन मिनटं परतून घेते. आता इथे दोन मिनटं पुन्हा परतून झाले, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. आता हे पाण्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचे आहे ह्या भाज्या, कारण सुरण थोडंसं शिजायला थोडंसं वेळ लागतो, त्यामुळे याच्यावर झाकण ठेवून परत दोन मिनटं तरी दोन ते तीन मिनटं भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात, इथे तीन मिनटं मी ह्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहे लो फ्लेमवर. इथे सुरण मस्तपैकी शिजलेलं आहे. तर आता हे पुन्हा एकदा मी चांगलं मिक्स केलेलं आहे. नंतर आता यामध्ये बाकीच्या ज्या भाज्या असतील त्या एक एक घालायच्या आहे. तर इथे मी टोमॅटो घेतला होता एक छोटासा, तो टोमॅटो यामध्ये घालते. टोमॅटो शिजायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे मी सर्वात शेवटी टोमॅटो असा घातलेला आहे. तर आता हे मिक्स करून घेतलं पुन्हा टोमॅटो घालून. नंतर आता मी ज्या भेंडी घेतलेली, श्रावण महिन्यामध्ये ह्या भेंडी येते, ह्या भेंडीची चवच खूप छान लागते. न आपण ज्या भेंडी वापरतो त्यापेक्षा हे श्रावणी भेंडीची चव खूप छान लागते. तर ही श्रावणी भेंडी मी यामध्ये घातलेली आहे. भेंडी ही सर्वात शेवटी घातली, जर आधीच घातली असती तर ती चिकट होऊ शकते, म्हणून ही भेंडी मी शेवटी घातली. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, कारण भेंडी पण चांगली त्यामध्ये शिजली जाईल. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, यामध्ये मसाला अजिबात घालायचा नाही आहे. बिना मसाला घालताना ही भाजी खूप छान लागते चवीला. तर तुम्ही ही भाजी ऋषीपंचमीला अशी करून बघा, बाजारात मिळते, ऋषीपंचमीची वेगळी सेपरेट भाजी मिळते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.